शेअर मार्केटकडून आला आहे सुंदर असं दिवाळीसाठी गिफ्ट. तर चला पाहूया काय आहे ते. हॅलो सगळ्यांना, मी सारिका आणि आज मला सुंदर असं शेअर मार्केटमधून गिफ्ट आलं आहे दिवाळीसाठी. तर आपण पाहूयात की काय आहे ह्याच्यात. हे पुणे स्टॉक ब्रोकिंग लिमिटेडकडून आलेलं आहे आम्हाला दिवाळीसाठी खास. दिवाळीमध्येच आलं होतं पण काय वेळ भेटला नाही आणायला, तर आत्ता आणलेलं आहे घरी. तर ओपन करून दाखवते मी त्याच्यामध्ये काय आहे. मलाही माहीत नाही त्याच्यामध्ये काय आलं आहे. तर चला सुरुवात करूया आपण आणि पाहूया काय आहे. तर याचं सुरुवातीला हँडल एवढं छान आहे, वुडनमध्ये दिलेलं आहे आणि पूर्ण हे पितळमध्ये बनवलेलं आहे. तर खूप सुंदर पॅकिंग केलेलं आहे. तर पॅकिंगच एवढी सुंदर आहे तर गिफ्ट कसं आहे तर आता पाहायचं आहे. मला पण खूप उत्सुकता आहे काय आहे त्याच्यामध्ये ते. वाव, हे सुंदर असे डब्बे आलेले आहेत. तर पहिल्यांदाचे कार्ड भेटलं आहे ज्यामध्ये हॅप्पी दिवाळीचे विश केलं आहे त्यांनी. खूप छान कार्ड आहे आणि त्याच्यामध्ये दिवाळीची विश लिहिलेली आहे शुभेच्छाची. तर सुरुवातीला ओपनिंगला तर हे निघालं आणि त्याच्यानंतर छान असे काचेचे कंटेनर आहे. तर मला हेच आवडले आहेत डबे पहिले, तर खूप छान आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात ड्रायफ्रूट आहेत, बदाम, काजू, त्याच्यानंतर किशमिश पण आहे आणि ह्या चक्क्या पण आहेत सुंदर अशा. तर खूप छान डबे आहेत. मला तर याच्या वस्तूपेक्षा आतले डबेच आवडले, कारण हे युजफुल आहेत. वस्तू साहित्यापेक्षा तर डबेच आवडले. त्याच्यानंतर छान असं दिवे ठेवण्यासाठी लक्ष्मीचे पावले आहेत, तर ह्याच्यात आपण दिवे ठेवू शकतो. तर खूप सुंदर आहेत. आणि हे आता दिवाळी तर झालेले आहे, पण नंतर कधी लक्ष्मीपूजेला किंवा कोणता उपवास ते असल्यानंतर यूज करू शकतो. आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. आणि ह्याच्या आधी पण आम्हाला पहिल्यांदा पण एक बर्थडे होता, त्यावेळेस पण एक गिफ्ट आलं होतं शेअर मार्केटकडून. तर हे दुसरं गिफ्ट आहे आता. आणि असे हे दोन पावलं आहेत जे दरवाज्यात आपण लावू शकतो. आणि त्याच्यानंतर हे शुभ लाभ शुभ लाभ जे नाव लिहिलं आहे ते पण डायमंडमध्ये छान असं नाव नावाचं आलं आहे, जे दरवाजाला आपण लटकू शकतो. आणि खूप सुंदर आहे, जसं कमरेचं छल्ला ते असतं त्याच्यामध्ये डिझाईन आहे. आणि हे तर मी आता देवघरालाच लावणार आहे, कारण खूप छान वाटत आहे आणि पूर्ण डायमंडमध्ये आहे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर मला तर एवढं आज गिफ्ट आवडलं. दिवाळी झाल्यानंतर स्पेशल असं आपण कधी गिफ्ट घेत नाही, तर हे दिवाळीमध्ये माझं आलेलं खूप छान असं गिफ्ट आहे. तर तुम्हाला कोणालाही शेअर मार्केटकडून असं गिफ्ट आलं आहे का, आवडलं असेल तर मला नक्की सांगा कसं आहे गिफ्ट ते, आणि कोणाला जर आलं असेल तेही सांगा. तर हे माझं असं गिफ्ट आहे. आणि ह्यात सगळ्यात वस्तू मला जे आवडले आहेत ते हे डब्बे आहेत, जे की खूप युजफुल आहेत माझ्यासाठी. आणि छान असं गिफ्ट तर मला खूप भारी वाटलं आल्यानंतर. आणि आमचं हे दुसरं गिफ्ट आहे. तर तुम्हालाही कोणाला एखाद्याला आलं असेल तर मला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणाला गिफ्ट आला असेल तर तेही मला नक्की सांगा.